नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवक शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहणार आहोत की ही जी आंबे आपण झाडाचे तोडून आणलेली आहेत पिकवण्यासाठी, तर ती ही अशी देठाच्या जवळून का सडतात ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक तर कराच. तर बघा शेतकरी मित्रांनो, ही जी आंबे आहेत ही झाडाची तोडून आणलेली आंबे आहेत. ही प्लास्टिकच्या बॅगमध्ये किंवा पोत्यामध्ये भरून आणल्याच्या नंतर यांना सावलीमध्ये खुले करणे आहेत आणि त्याच्यानंतर या आंब्यांना आपण खुले करून एका चांगल्या मोठ्या बाल्टीमध्ये किंवा टपामध्ये भरून थंड पाणी भरून त्यामध्ये ही आंबे घालणे आहेत. त्यामुळे काय होईल मित्रांनो, ही आंबे रात्रभर भिजत घातल्याने यांच्या देठाचा जो तेल आहे तो पूर्णपणे या पाण्यामध्ये मिसळून निघून जाईल आणि ती जी पाण्याचे देठ आहेत ते थोडा पाणी शोषण करतील, त्यामुळे त्यांच्यामध्ये थंडावा निर्माण होईल. ही जी देठं सडतात ते सडण्याचा मुख्य कारण असे आहे की त्यांच्या देठाचा जो तेल आहे तो तेल त्यांना उपजत असतो, म्हणजे तो तेल त्यांना हानिकारक आहे आणि गरमी वाढल्यामुळे मग तो तेल त्या तेवढा भाग तो सडवत असतो, कारण की आंबे पिकण्याकरिता गरमी आवश्यक असते. तर ती नाहीशी करण्यासाठी किंवा नष्ट करण्यासाठी आपल्याला ही आंबे पाण्यामध्ये रात्रभर भिजत घातल्याच्या नंतर मग त्यांना हाताने हलवणे आहे. त्यामुळे काय होईल की यांचा तेल हा पूर्णपणे निघून जाईल आणि आपले आंबे ही सुरक्षित राहतील. अशा प्रकारची काळजी घेतल्याच्या नंतर मग त्यांना उलनच्या टोपल्यामध्ये काढून ठेवणे आहे. ते काढून झाल्याच्यानंतर मग त्यांना आंबे पिकण्यासाठी ठेवणे आहे. आता आपला जो समोरील व्हिडिओ येईल तो असा राहील की सेंद्रिय पद्धतीने आंबे कसे पिकवावेत त्यासंबंधी आपण पुढील व्हिडिओ बनवणार आहोत आणि तो व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. त्यामुळे तो व्हिडिओ आपल्याला येईल आणि घंटा पण दाबून ठेवा, त्यामुळे तो नोटिफिकेशन आपल्याला मिळून जाईल. अशा प्रकारचे मित्रांनो आपल्याला या आंब्याची काळजी घेणे आहे, जेणेकरून की आपला नुकसान हा होणार नाही आणि आपल्याला त्या आंब्यांचा पूर्णपणे फायदा घेता येईल आणि आपण आपण त्याच्या फायद्यात राहू. त्यानंतर दुसरी काळजी ही घेणे आहे की मित्रांनो, आंबे आपण झाडावरून उतरवत असताना त्या आंब्यांनी मार खाता नये, म्हणजे त्या आंब्यांना मार लागला पाहिजे नाही, म्हणजे ते आंबे एकदम बिलकुल अशी ताजी असावीत, अशी काळजी घेणे आहे. आता त्यासाठी आपल्याला शितोरीने आंबे उतरावे लागतील. त्याचा देशी जुगाड आपल्या या चॅनलवरच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे.